Audio Jungle. Audio Jungle.
आडी येथे श्री दत्त देवस्थान मठाच्या वतीने बुधवार 7 मे रोजी श्री दत्त समर्चन समारोह संपन्न होणार आहे. भगवान दत्तात्रेयांच्या चरणी सामुदायिक अर्चन करण्याचा हा एक पवित्र सोहळा ठरणार आहे. या समर्चनाच्या निमित्ताने संपूर्ण परिसरात एक आध्यात्मिक व उत्साही वातावरण निर्माण होणार आहे. भाविक आपल्या हस्ते भगवान दत्तात्रेयांच्या पवित्र पादुकांवर विविध पवित्र नद्यांमधून आणलेले जल अर्पण करून जलाभिषेक करतील. या कार्यात पुरुषाप्रमाणे महिलाही पवित्र जलकलश घेऊन सहभागी होणार आहेत. बेल, फुले, तुलसीदल आदीच्या अर्पणासह सामूहिक समर्चनाचा हा अनोखा अनुभव असेल. सायंकाळी 7:30 वाजेपर्यंत जलकलश व इतर जलपात्रांमधून पवित्र जलाचे आगमन होईल व नंतर समर्चन सोहळ्यास सुरुवात होईल. अनेक पुरोहित वेदांतर्गत सूक्तांचे पठण करत वातावरण अधिक पवित्र बनवणार असून भाविकांना स्वहस्ते गुरुदत्त पादुकावर जलपुष्प इत्यादी अर्पण करण्याचा अलभ्य सुयोग प्राप्त होणार आहे. या समारंभानंतर प्रवचनाचा कार्यक्रम व मान्यवरांचा सत्कार होणार आहे. शेवटी सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. पूर्वीही 2-3 वेळा सामूहिक जलाभिषेक प्रदान सोहळ्याचे आयोजन झाले असले तरी यंदाचा समारंभ विश्वासू स्वस्तरात वैशाख महिन्यात होत असल्यामुळे तो अधिक पुण्यदायक मानला जातो. या मासात भारतभर अनेक तीर्थक्षेत्रावर विशेष धार्मिक क्रिया केल्या जातात आणि याच पार्श्वभूमीवर हा सोहळा भाविकांसाठी एक अनुपम आध्यात्मिक पर्वणी ठरणार आहे. श्री दत्त समर्चन समारोह हा डोंगरातील श्री दत्त मंदिर स्थानीच होणार आहे, याची भाविकांनी विशेष नोंद घ्यावी. भाविक पवित्र नद्यांचे, तीर्थक्षेत्रातील कुंडांचे अथवा सरोवराचे जल घेऊन येऊ शकतात. सर्व भाविकांनी या सामूहिक समर्चन सोहळ्याचा लाभ घ्यावा. गुरुदत्त पादुकावर स्वहस्ते अर्पण करण्याचा हा शुभ आणि पुण्यदायी प्रसंग कोणत्याही भक्तासाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरेल. सर्वांनी या समारोहासाठी रात्री 7:30 वाजेपर्यंत तरी उपस्थित राहावे.
Audio Jungle.